अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते mahesh kothare यांनी आतापर्यंत अनेक सिनेमे मराठी सिनेसृष्टीला दिलेत. मात्र सिनेमांप्रमाणेच त्यांनी अनेक सुपरहिट मालिकासुद्धा प्रेक्षकांच्या भेटीस आणल्या. स्टार प्रवाहावरील मन उधाण वाऱ्याचे या मालिकेतून त्यांनी मालिका विश्वात पदार्पण केलं. तर जय मल्हार, विठू माऊली यांसारख्या अनेक पौराणिक मालिकासुद्धा त्यांनी प्रेक्षकांच्या भेटीस आणल्या. तर विठू माऊली या मालिकेच्या वेळी कशी खुद्द विठुरायानेच त्यांना मदत केली हे त्यांनी त्यांच्या डॅमिट आणि बरंच काही या आत्मचरित्रात सांगितलंय. त्यांनी लिहिलंय की स्टार प्रवाह वाहिनीसाठी दोन हजार अठरामध्ये आम्ही vithu mauli ही मालिका केली. या मालिकेतील विठुरायाच्या व्यक्तिरेखेसाठी आम्ही तब्बल साडेपाचशे कलाकारांच्या ऑडिशन्स घेतल्या होत्या. तरी देखील आम्हाला योग्य तो कलाकार काही सापडला नव्हता. तेव्हा आमच्या टीमने पंढरपूरला श्री vitthal च्या मंदिरात जाऊन खुद्द विठुरायाला साकडं घातलं होतं. आश्चर्य म्हणजे आमची टीम हे साकडं घालून मुंबईला परतली आणि आम्हाला लगेचच अजिंक्य राऊतच्या रूपात vithuraya सापडला. त्यापुढचं आव्हान होतं ते vitthal च्या वेशभूषेचं, कारण श्री vitthal ची मंदिरातील काळ्या पाषाणातील मूर्ती तेवढीच आपल्याला माहिती आहे. त्यामुळे विठुरायाच्या व्यक्तिरेखेत रंग भरण्याचं सुरेख काम आमच्या एन क्रिएशन्सने केलं. या मालिकेचा पहिला भाग आम्ही पंढरपूरच्या vitthal मंदिराबाहेर सर्व भाविकांच्या साक्षीने प्रक्षेपित केला. साधारण शंभर भागांचं प्रक्षेपण झाल्यानंतर देखील या मालिकेला हवा तसा टी आर पी मिळत नव्हता. तेव्हा ही मालिका देखील कधीही थांबू शकते अशी परिस्थिती निर्माण झाली. अखेर विठू माऊलीच आमच्या मदतीला धावून आली. या मालिकेचा टी आर पी अचानक वाढायला लागला. स्टार प्रवाह वाहिनीने आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी अमुक अमुक टी आर पीचा आकडा गाठला तर ठराविक रकमेचा बोनस देण्याची तयारी दर्शवली होती. त्याप्रमाणे आमच्या मालिकेने हे सगळे टी आर पीचे टप्पे पार केले. अर्थात आमचा टी आर पी घसरला असला तरी आम्ही कथानक किंवा आणखी इतर काहीच मोठे बदल केले नाहीत. या मालिकेनं पुढे सातशे ब्याऐंशी भागांचा टप्पा गाठला. अशा प्रकारे महाराष्ट्रातील खंडोबा आणि vitthal ही जी दोन मोठी देवस्थानं आहेत ती आमच्यासाठी लाभदायी ठरली असं महेश यांनी म्हटलंय. vithu mauli ही मालिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.